हार्तालिकेची कहाणी एके दिवशी शंकर पार्वती कैलास पर्वतावर बसली होती पार्वतीनं शंकराला विचारलं महाराज सर्व व्रतात चांगलं असं व्रत कोणतं श्रम थोडे आणि फळ पुष्कळ असं एखादं व्रत असलं तर मला सांगा मी कोणत्या पुण्याने आपल्या पदरी पडले हेही मला सांगा तेव्हा शंकर म्हणाले जसा नक्षत्रात चंद्रश्रेष्ठ ग्रहात सूर्यश्रेष्ठ चार वर्णात ब्राह्मण श्रेष्ठ देवात विष्णू श्रेष्ठ नद्यात गंगा श्रेष्ठ त्याप्रमाणे हरतालिका हे व्रत सर्व व्रतात श्रेष्ठ आहे ते तुला सांगतो तेच तू पूर्वजन्मी हिमालय पर्वतावर केलीस, आणि त्याच पुण्याने तू मला प्राप्त झालीस हे व्रत ऐक हे व्रत भाद्रपद महिन्यातील पहिल्या तृतीयेला करावा ते पूर्वी तू कसं केलंस ते मी तुला आता सांगतो तू लहानपणी मी तुला प्राप्त व्हावं म्हणून मोठं तप केलंस चौसष्ट वर्ष तर झाडाची पिकली पानं खाऊन होतीस थंडी पाऊस ऊन ही तिन्ही दुःख तू दु सहन केलीस हे तुझे श्रम पाहून तुझ्या बापाला फार दुःख झाले अशी कन्या कोणाला द्यावी अशी त्याला चिंता पडली इतक्यात तिथं नारद मुनी आले हिमालयाने त्यांची पूजा केली व येण्याचे कारण विचारले तेव्हा नारद म्हणाले तुझी कन्या उपवर झाली आहे ती विष्णूला द्यावी तो तिचा योग्य नवरा आहे त्यांनीच मला तुझ्याकडे मागणी करण्यास पाठवले आहे म्हणून इथं मी आलो आहे हिमालयाला मोठा आनंद झाला त्याने हे गोष्ट कबूल केली नंतर नारद तेथून विष्णूकडे गेले आता नारद गेल्यावर तुझ्या बापाने ही गोष्ट तुला सांगितली ती गोष्ट तुला रुचली नाही तू रागावलीस असं पाहून तुझ्या सखीनं रागवण्याचं कारण विचारलं तेव्हा तू त्या सख्यांना सांगितलं की महादेवा वाचून मला दुसरा पती करायचा नाही असा माझा निश्चय आहे असं असून माझ्या बापानं मला विष्णूला देण्याचं कबूल केलं आहे ह्याला है। काय उपाय करावा मग तुला तुझ्या सखीनं एका घोर अरण्यात नेलं तिथं गेल्यावर एक नदी दृष्टीस पडली जवळच एक गुहा आढळली त्या गुहेत जाऊन तू उपवास केलास तिथं माझं लिंग पार्वतीसह स्थापलं त्याची पूजा केली तो दिवस भाद्रपद शुद्ध तृतीयेचा होता रात्री जागरण केलं त्या पुण्यानं इथलं माझं आसन हल्लं नंतर मी तिथं आलो तुला दर्शन दिलं आणि वर मागण्यास सांगितलं तू तु म्हणाली तुम्ही माझे पती व्हावे याशिवाय दुसरी इच्छा नाही नंतर ती गोष्ट मी मान्य केली मी गुप्त झालो पुढे दुसऱ्या दिवशी ती व्रतपूजा विसर्जन केली मैत्रिणीसह त्यांचं पारण केलंस पारणं केलंस इतक्यात तुझा बाप तिथं आला त्यानं तुला इकडं पळून येण्याचं कारण विचारलं मग तू सर्व हकीकत सांगितली पुढं त्यानं तुला मलाच देण्याचे वचन दिलं तुला घेऊन घरी गेला मग काही दिवसांनी चांगला मुहूर्त पाहून मला अर्पण केली अशी या व्रताने तुझी इच्छा पूर्ण झाली या हरतालिका व्रताने सर्वांच्या इच्छा पूर्ण होतात याचा विधी असा आहे की ज्या ठिकाणी हे व्रत करायचे असेल त्या ठिकाणी तोरण बांधावं केळीचे खांब लावून ते स्थळ सुशोभित करावं पुढे रांगोळी घालून पार्वतीसह महादेवाचे लिंग स्थापन करावे षोडोपचारांनी त्यांची पूजा करावी मनोभावे त्यांची प्रार्थना करावी नंतर ही कहाणी करावी व रात्री जागरण करावं या व्रतानं प्राणी पापापासून मुक्त होतो सातजन्माचं पातक नाहीच होतं राज्य मिळतं स्त्रियांचं सौभाग्य वाढतं ह्या दिवशी बायकांनी जर काही खाल्लं तर सात जन्म वंद्या होतात दळी दरिद्र येतं व पुत्रशोक होतो कहाणी ऐकल्यावर सुवासिनींना यथाशक्ती वान द्यावं दुसऱ्या दिवशी पूजेची उत्तर पूजा करावी आणि व्रताचं विसर्जन करावे ही साठा उत्तराची कहाणी देवा ब्राह्मणांच्याद्वारे गायीची गोठी पिंपळाच्या पारी सुफळ संपूर्ण